AM news आपला मावळ, बातमी मागची बातमी.
शहरालगत असलेल्या व पश्चिम पट्ट्यातील सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या कुसगाव बुद्रुक येथे जल जीवन मिशन योजनेअंतर्गत राबवण्यात आलेली पाणी पुरवठा योजना ग्रामस्थांसाठी डोकेदुखी ठरली असून गावातील कोट्यवधीचे रस्ते या योजनेचे काम करताना ठेकेदाराने तोडल्याने या योजनेमुळे विकास झालाय की गावाला भकास केले, असा संतप्त सवाल ग्रामस्थ उपस्थित करू लागले आहेत. तालुक्यातील गावांची तहान भागवण्यासाठी जल जीवन मिशन योजनेअंतर्गत अनेक गावांमध्ये पाणीपुरवठा योजना राबवण्यात येत आहे. अशीच एक योजना लोणावळा शहरालगत असलेल्या कुसगाव बुद्रुक येथेही राबवण्यात आली. परंतु या योजनेचे काम करताना संबंधित ठेकेदाराने सर्व नियम, गुणवत्ता मानांकने धाब्यावर बसवत काम केल्याने सदर योजनेचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. नियमानुसार जलवाहिनी ठराविक खोलीपर्यंत गाडणे आवश्यक असताना प्रत्यक्षात मात्र ठेकेदाराने वरचेवर वाहिनी टाकून खर्चात कपात करण्याचा प्रयत्न केला आहे. सदर वाहिनी वरचेवर टाकल्याने वाहने गेल्यास जलवाहिनी फुटून पाण्याचा अपव्यय होण्याचे प्रमाण वाढले आहे. संबंधित ग्रामपंचायतीने आपल्या स्थानिक निधीतून गावात कोट्यवधीचे काँक्रीट रस्ते बनवले होते. परंतु या योजनेचे काम करताना संबंधित ठेकेदाराने सर्व रस्ते मधोमध उखडून जलवाहिनी टाकल्याने सर्वच रस्त्यांची वाट लागली असल्याचे पाहायला मिळत आहे. तसेच वाहिनी टाकून भरणी योग्य पद्धतीने न केल्याने अनेकदा वाहने, ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी खड्ड्यात पडून अपघातग्रस्त होण्याचे प्रमाण वाढले आहे. ड्रेनेज व जलवाहिनी एकत्र या योजनेचे काम करताना ठेकेदाराने जलवाहिनी थेट ड्रेनेज लाईन अर्थात गटारातून टाकल्याने गळती झाल्यास सर्व दूषित पाणी वाहून ग्रामस्थांना दूषित पाणी पुरवठा होत असल्याचे पाहायला मिळत असून एक प्रकारे नागरिकांच्या जीविताचा व आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे.
या योजनेच्या माध्यमातून आणखी गावाचं काय काय नुकसान झालेलं आहे किंवा काय फायदा झालाय की तोटा झालाय, ते आपण आणखी एक ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नक्की या योजनेमुळे काय अडचणी आपल्या पुढे निर्माण झाल्या?
बघा की काय आलं, ग्रामपंचायतीने रस्ते, गटर ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या होत्या, परंतु गेले 4 वर्षापासून जो आम्ही त्रास सहन करतोय की आमच्याकडे लग्न आहेत, आमच्या भागातल्या मागे ते इकऱ्यांचं लग्न होतं, तर त्यांच्या दारातून पूर्ण तो रस्ता उखडलेला, त्यांनी स्वतःच्या खर्चाने तिथं कॉन्क्रीट केलं. त्यानंतर आता मधी वडिलांना माझं चमक भरली तर मला माझी गाडी बाहेर घेऊन जाता येईना. मी स्वतः सगळीकडून रस्त्याच्या इकडच्या तिकडच्या दगडी गोळा केल्या, त्या दगडी टाकून मी तिथं स्वतः रस्ता केलाय. म्हणजे एवढे हे आता प्रॉब्लेम चालू आहेत आणि नेहमी नेहमी जाऊन ग्रामपंचायतीमध्ये सांगितल्यानंतर ग्रामपंचायतीचं तेच सांगणं आहे की जे कॉन्ट्रॅक्टर आहेत MGPचे, तर ते काही कामं व्यवस्थित करत नाही आहे. ते MGPच्या कॉन्ट्रॅक्टरचा स्वतः नंबर घेऊन त्यांना मी वेळोवेळी फोन केले, त्यांना मी दाखवलं की मी स्वतः इथं रस्ता करतोय, त्याचे मी त्यांना व्हिडिओ क्लिप पाठवल्या, मी स्वतः हे केलेले ते फोटो पाठवले, परंतु त्यांनी कसली दखल घेतली नाही. त्यांनी फक्त उडवाउडीची उत्तरं केली आतापर्यंत आणि त्याच्यामुळे हा जो त्रास सहन होतोय, त्रास आम्ही सहन करतोय, त्याच्यापासून आम्हाला लवकर सुटका मिळावा हीच फक्त एक तुमच्या न्यूजच्या चॅनलमधून सगळ्यांना सांगण्याचं एक शासनाला आणि प्रशासनाला सांगण्याचं आमचं तेवढं एक कर्तव्य, कळकळीची विनंती ही तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि लवकरात लवकर ही जी कामं आहेत ती मार्गी लावा, हेच एक विनंती.
सदर योजना कार्यान्वित करण्याची मुदत संपल्यावर सुद्धा ठेकेदाराला पुन्हा मुदतवाढ देण्यात आली, परंतु प्रत्यक्षात अजूनही काम अर्धवट अवस्थेत असल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे. याबाबत ग्रामस्थांनी आमदारांसह शासकीय अधिकारी यांचे उंबरठे झिजवत आपले गाऱ्हाणे मांडले, परंतु याबाबत काहीच कारवाई झाली नसल्याचा आरोप करत ही योजना विकासासाठी होती की गावचा झालेला विकास भकास करण्यासाठी होती, असा सवाल ग्रामस्थ उपस्थित करू लागले आहेत.
हे जे काम महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचं जे काम चालू आहे किंवा त्यांचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, घुले म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांचं काम त्यांना वेळोवेळी ग्रामपंचायतीने सांगून पण आणि ग्रामस्थ म्हणून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला इतके वेळोवेळा पत्रव्यवहार केले, इतके वेळा त्यांच्याशी चर्चा केली, तरी पण त्यांनी कुठलंही काम नाही केलेलं. म्हणजे आता समजा ही छोटीशी पाईपलाईन टाकली, ही पाईपलाईन टाकली, तुम्हाला दिसते पाईपलाईन टाकलेली, ही पाईपलाईन कमीत कमी 2.5 ते 3 फूट खाली जायला पाहिजे होते, ती पाईपलाईन वरच्यावर टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतर जे रस्ते तुटले ते किंवा हे झाले ते उद्या कुणाचं एखाद्याची दुर्घटना घडू शकते, ते दुर्घटना न घडता त्यांनी अगोदर ही कामं करायला पाहिजे नव्हती ना. गेले 4 वर्ष आले यांनी फक्त खोदून ठेवलेले, खोदून पाईप टाकून ठेवलेले, कामं काहीच नाही आलेली याच्यातनं. विषय अख्ख्या पूर्ण ग्रामपंचायतमध्ये हा विषय.
तुमच्या ग्रामपंचायतीने जी विकास कामं केली होती त्या कामांचंही नुकसान झाल्याचा आरोप उपसरपंच सूरज केदारी यांनी केलेला.
हो बरोबर, 100% बरोबर आहे त्यांचा विषय. कारण की जे आता रस्ते आम्ही आल्यानंतर समजा ग्रामपंचायत ही 2021ला हे लोक बसल्यानंतर जे कामाचा झंझावात त्यांनी लावला होता, त्या कामाच्या ह्याच्यातनं सगळे रस्ते एकदम चकाचक केले होते, गटर केली होती. पण महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचं काम की जेणेकरून लोकांना पाणी मिळावं हा उद्देश असता कारणाने त्यांनी सहकार्य करून रोड तोडाय मदत केली. रोड तोडले तर पण त्यांचं काम होतं ना ह्या गोष्टी करणं सगळ्या लवकरात लवकर, लोकांना त्रास व्हायला नाही पाहिजे नव्हता किंवा लोकांची कुठल्या याची आता 1-2 मुलं तर पडली अक्षरशः गटारात पडलेली. आता श्रमदान नगरमध्ये 2 लोक पडली ना मुलं, ती गाडी घेऊन पडली, गाडी स्केट झाली, याला जबाबदार कोण आहे? महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आहे का कॉन्ट्रॅक्टर आहे?
एका अर्थाने यांच्या गावचं जे गावाने केलेली विकास कामं होती ती सुद्धा या योजनेच्या मार्फत काही प्रमाणात नासधूस करण्याचा किंवा नष्ट करण्याचा प्रयत्न झालेला आहे. म्हणजेच ग्रामपंचायतीचं नुकसान विकास होण्याच्या ऐवजी या योजनेमुळे ग्रामपंचायतीचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे एका अर्थाने विकास न होता भकास करण्याचं काम या योजना करत आहेत असं दिसत आहे.
नमस्कार, मी सूरज केदारी, कुसगाव बुद्रुकचा उपसरपंच. आज आपला मावळ या न्यूज चॅनलने आमच्या ग्रामपंचायतीला भेट दिली असता त्यांनी आम्हाला महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या जल जीवन मिशन अंतर्गत ज्या चाललेल्या ज्या कामाच्या संदर्भात त्यांनी आम्हाला सगळी माहिती विचारली. त्या माहितीच्या अंतर्गत आम्ही त्यांना अशी माहिती देतोय की गेले 3 ते 4 वर्ष झाले या कामाच्या संदर्भात आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला, स्थानिक आमदार साहेब जे आहेत सुनील अण्णा शेळके यांना सुद्धा आपण वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. अण्णांनी ज्या वेळेस जे ज्या त्यांनी मिटिंग्सचं आयोजन केलं होतं <clears throat> त्या त्या मिटिंगला आम्ही उपस्थित राहिलेलो आहे आणि उपस्थित राहून आम्ही वेळोवेळी आमच्या व्यथा गावकऱ्यांच्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आम्ही दरवेळेस ज्या वेळेस सुद्धा कामाला उशीर होत होता, दिरंगाई होत होती, त्याच्या संदर्भातले प्रत्येक पत्र आम्ही लोकांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला दिलेले. मागे काही एक 4 महिन्यापूर्वी सुद्धा आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला एक पत्र देऊन त्यांना आंदोलनाचा इशारा दिला होता, कारण ऑलरेडी 2023च्या जानेवारी महिन्यामध्ये त्यांचं काम पूर्ण करण्याची यांची वेळ निघून गेलेली होती. त्या संदर्भात आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला भेटलो. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला सांगितलं असता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण म्हणतंय की ती लोक कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ते राज्यस्तरावरती नेमले गेलेले आहेत, त्यामुळं ते आमचं ऐकत नाही आहेत. आम्ही त्यांना वेळोवेळी सांगितलं, पण तरी देखील त्यांचं असं म्हणणं आहे की ते आमचे ऐकत नाही. त्यांचे डिडक्शन आम्ही पेमेंटमधनं त्यांचे सुरू केलेले आहेत. आम्ही वेळोवेळी त्यांना निदर्शनास आणून दिलेले की काम गावातलं खूप निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. हे निकृष्ट दर्जाचं काम करत असताना गावामध्ये इतकी तोडफोड झालेली आहे, कारण आम्ही लोकांनी जे विकास निधीमधनं जी कामं केलेली होती ती कामं परिपूर्ण त्यांनी त्याची नासधूस करण्याचा परिपूर्ण प्रयत्न केला. याची पूर्ण माहिती आम्ही वेळोवेळी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला आणि शासनाला आम्ही देत गेलेलो आहे, परंतु आजपर्यंत त्याच्यावरती कुठल्याही प्रकारे आम्हाला उत्तर मिळालेलं नाही. मागे आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला एक आंदोलनाचं पत्र सुद्धा दिलं. त्या आंदोलनाच्या पत्राच्या संदर्भात त्यांनी आम्हाला एक 24/5/2024 रोजी त्यांनी आम्हाला एक पत्र दिलं की सदर काम हे 10/6/2024 म्हणजे जून महिन्यामध्ये आम्ही सदर कॉन्ट्रॅक्टरकडनं तुम्हाला पूर्ण करून देऊ, परंतु हे पूर्ण त्यांचं हे पत्र आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचं. परंतु त्यांनी 6व्या महिन्यात 10 तारखेला त्यांनी कुठलंही काम आम्हाला पूर्ण करून दिलेलं नाही आणि आज तागायतमध्ये काम जवळपास अजून भरपूर शिल्लक काम आहे. आणि त्यावेळेस माननीय आमदार साहेब 9 तारखेला, 9 ते 10 तारखेला समथिंग याच्यात आले होते, कुसगाव बुद्रुकमध्ये आले होते. मौली मंगल कार्यालयामध्ये त्यांनी आम्हाला मीटिंगसाठी आयोजन केलं होतं. त्यावेळेस सुद्धा व्यथा आम्ही आमदार साहेबांकडे मांडल्या, परंतु त्यावेळेस सुद्धा आमदार साहेबांनी त्यांना एक 25 तारखेपर्यंतचा वेळ वाढवून दिला, बाबा आता तुम्ही 25 तारखेपर्यंत 100% काम तुम्ही पूर्ण करा. परंतु 25 तारखेला सुद्धा त्यांनी काम कुठल्याही प्रकारे पूर्ण केलं नाही आणि आमदार साहेबांचा शब्द सुद्धा त्यांनी टाळून दिला. विशेष महत्त्वाची गोष्ट एक अशी आम्हाला निदर्शनास येते, गेले 4 वर्षापासून हे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अंतर्गत जे जलजीवन मिशन, राज्य शासनाच्या अंतर्गत जे जलजीवन मिशनचं काम चालू आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं आणि एकदम चुकीच्या पद्धतीने कामं चालू आहेत. वेळेमध्ये कुठलंही काम नाही. ह्या 4 वर्षामध्ये जो सदर कॉन्ट्रॅक्टर नेमला गेलेला आहे तो कॉन्ट्रॅक्टर एक दिवस सुद्धा या साईडवरती आलेला नाही. त्याला ज्यावेळेस पण आम्ही फोन केला की बाबा तू इथे व्हिजिट द्यायला काय येत नाही, तर त्यांनी स्पष्ट आम्हाला सांगितलं मी मोठ्या लेवलचा कॉन्ट्रॅक्टर आहे, मी कधीही कुठल्या साईडवरती व्हिजिट देत नाही, कधीही व्हिजिट कुठल्या साईडवरती येत नाही. आता ह्या परिस्थितीवरती आम्ही ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधी काय करावं म्हणून आम्ही वेळोवेळी याच्यावरती पत्रव्यवहार केलेला आहे. आणि आज मावळ माझ्याच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला जो प्रश्न विचारायला आलेला आहात त्याच्या संदर्भात आम्ही सुद्धा ही तुम्हाला खुलासा करत आहोत की आता हा पावसाळा, कारण इतके दिवस आम्ही सगळा पत्रव्यवहार केलाय, सगळ्या आंदोलनाचे इशारे दिले, आता आमची भावनेचा जो स्तर आहे तो सुटलेला आहे. ह्या पावसाळ्याच्या नंतर आम्ही 100% ह्याच्यावरती जे पाऊल उचलायचं, एक कुसगाव बुद्रुक ग्रामपंचायत म्हणून आम्ही 100% याच्यावरती पुढील पावलं आम्ही 100% उचलू. धन्यवाद.
एकूण या योजनेसाठी किती निधी मंजूर झाला?
जवळपास 7 कोटी 80 लाखाच्या दरम्यान जवळपास हा निधी होता.
तुम्ही जी विकास कामं केली, रस्ते वगैरे, त्याची पूर्ण नासधूस झाली.
जवळपास 2 ते 2.5 कोटीच्या वरची जी कामं आम्ही केलेली आहेत त्याचे भरपूर रस्ते त्यांनी तोडफोड त्यांनी केली.
ग्रामपंचायतचे किती?
त्यातले तुरळक काही रस्ते असे आहेत जे त्यांनी त्याची डागडुजी केली, रस्ते पूर्ण केलेले नाही तर त्याची डागडुजी केली. हे तुरळक असे ठिकाणी आहेत. बाकी ठिकाणी सर्व ठिकाणी त्यांनी ॲज it is त्यातले कित्येक कामं आम्हाला स्वतः डबल करायला लागलेली आहेत.
म्हणजे थोडक्यात जलजीवन मिशन मध्ये तुमच्या गावाचं विकासाचं काम होण्याच्या ऐवजी भकासाचं काम झालं असं म्हणायचं.
बाकासाचं काम झालं, कारण जल जीवन मिशन अंतर्गत जे काम आम्हाला अपेक्षित होतं गावाला, ज्याप्रमाणे आमच्या गावाला गेले 7 ते 8 वर्षापासून जो पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे, भैरवनाथ नगर ठिकाणी जर तुम्ही बघसाल तर अक्षरशः लोकांना 2-2 हंडे सुद्धा पाणी मिळत नाही. ही वेळोवेळी व्यथा आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे मांडलेली आहे आणि ती स्कीम आमच्याकडे नसल्या कारणानं आम्हाला त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचे काही निर्णय घेण्याचे अधिकार नाही आहेत. आणि राज्य शासनाने सुद्धा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मार्फत हे काम करण्याचं परिपूर्ण हे केलं आहे आणि स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून आमदार साहेबांनी याच्यावरती लक्ष घालणं गरजेचं. ते वेळोवेळी लक्ष घालत होते, परंतु आम्ही पत्रव्यवहार करून देखील जर 1-1.5 वर्ष लागत असेल तर ते कुठेतरी आम्हाला सुद्धा वाटते की बाबा हे योग्य नाहीये, म्हणून हे जे काम चाललेलं आहे ते हे काम एकदम निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे आणि याच्यामध्ये गावाचं विकासाचं न म्हणता एक प्रकारे भकासाच्याच पद्धतीने हे काम पुढे गेलेलं आहे असं आम्हाला वाटतं.
धन्यवाद.
आपला मावळ न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.